Hi friends, prerna's Homemade recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पध्दतीने झणझणीत असा khekdyacharassa बनवणार आहे. ही नदीतली काळी खेकडी आहे, त्याचा रस्सा पण खूप छान लागतो आणि खेकडी पण चवीला खूप छान लागतात आणि शरीराला पण पौष्टिक असतात. तर उशीर न करता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी एक किलो खेकडी घेतलेली आहे आणि ही साफ करून घेतलेली आहे. ही मोठी नांगी आहे, ही छोटी आहे. आपण ह्याच्यापासून आता अर्क बनवणार आहोत आणि हा मधला भाग आहे खेकड्यांचा. हे मी दोन ते तीन वेळा चांगले स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आता आपण जे रशासाठी अर्क लागतो ना तो आपण काढून घेणार आहे. याच्यामध्ये जी छोटी नांगी आहेत ना ती आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आता गावच्या सारख्या ठिकाणी हे पाट्यावरती अशी वाटून घेतात, त्यामुळे त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आता सिटीमध्ये पाटा वगैरे कुठे असतो, त्यामुळे आपण हे मिक्सरलाच लावून घेणार आहोत. जरा मोठी आहेत त्यामुळे आपण हे याचे दोन भाग करून मिक्सरला लावून घेणार आहोत. आता हे सुरुवातीला आपण पाणी न घालताच फिरवून घेणार आहोत मिक्सरला बारीक करून. तर बघू शकता इथं बारीक केलेली आहेत, हे अशी बारीक करून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. तर एक ग्लास इथं पाणी घातलेलं आहे. तुम्ही यापेक्षा पण जरा थोडं घालू शकता, नंतर मग आपल्याला परत पाणी घालावंच लागतं याच्यामध्ये. आता हे मिक्सरला परत आपण फिरवून घेऊ. तर हे असं आपण फिरवून घेतलेलं आहे. आता एक भांडं घेऊन त्यामध्ये आपण हे ओतून घेणार आहोत. आता मिक्सरमध्ये राहिलेलं आहे त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून हे राहिलेलं सगळं भांड्यामध्ये ओतून घेऊ आणि एक ग्लास पाणी ओतून आता आपण हे चांगलं असं चांगलं धुवून घेणार आहोत. आणि या कवचांमधला जो पांढरा भाग आहे ना तो आपल्याला यामधला काढून घ्यायचा आहे चांगला हाताने असं रगडून त्यात. आणि हे आता थोडा वेळ आपण तसंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जो कवचाचा भाग आहे तो खाली तळालाच राहतो आणि जे आपल्याला पाहिजे ते आपण आता हे हातावरती असं गाळून घ्यायचं आहे. तुम्ही हे गाळणीने पण गाळू शकता, पण जो पांढरा भाग आहे ना तो आपल्याला मिळणार नाही, गाळणीमध्ये तसाच राहतो तो. त्यामुळे ही पद्धत चांगली आहे, हातावरती आपण हे गाळून घ्यायचं, म्हणजे जो पांढरा भाग आपल्याला पाहिजे असतो ना तोही मिळतो आपल्याला. त्यामुळे आपल्याला हे हातावरतीच गाळून घ्यायचं आहे.
परत आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी ओतून परत हे आपल्याला हे गाळून घ्यायचं. असं आपल्याला दोन ते तीन वेळा हे करून घ्यायचंय. परत हे आपल्याला तसंच थोडा वेळ ठेवून गाळून घ्यायचंय. अजून यामध्ये थोडासा अर्क आहे, त्यामुळे आपल्याला हे याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचंय आणि परत हे आपल्याला काढून घ्यायचंय यामधून. आता ही प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे. तर एवढं आपलं हे अर्क काढून झालेलं आहे आणि यापासून आता आपण रस्सा बनवणार आहे. तर बघू शकता फक्त आता याच्यामध्ये कवचाच राहिलेले आहेत. तर आता हे आपण बाजूला ठेवून देऊ. तर रस्सा बनवण्यासाठी आपलं हे अर्क एवढं तयार झालेलं आहे. तर हे बाजूला काढून घेऊ आपण. आणि मसाला कुठला आता लागणार आहे ते आपण बघू. तर इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, जिरं, धने, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. आता हे चांगलं आपण भाजून घेणार आहोत तव्यावरती. पहिला कांदा भाजून घेऊया आपण. कांदा चांगला लाल रंगाचा होईपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. आणि khekdyacharassa बनवताना आपल्याला मसाला जास्त वापरायचा नाहीये, कमीच वापरायचा आहे, तरच आपल्या खेकड्याच्या रस्स्याची चव छान लागते. आणि थोडंसं कांदा आता आपल्याला लवकर भाजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यामुळं कांदा पण छान भाजला जातो. तर इथं आपला कांदा हा भाजून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता लसूण आणि आलं वगैरे घालून थोडंसं परतून घेणार आहोत आपण त्यामध्ये.
त्या आलं लसूण परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं, धने आणि हे खडे मसाले जे आहेत ते घालून घेणार आहोत आपण. चांगलं असं परतून घेणार आहोत. आता गॅस बंद करू आपण. तवा गरमच असतो, ज्याच्यामध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं भाजायला आपल्याला वेळ लागत नाही. गरम तव्यावरती आपलं हे खोबरं भाजून होतं. तर इथं आपला हा मसाला भाजून तयार झालेला आहे. आता हे ताटामध्ये आपण काढून घेऊ. तर इथं आपला हा मसाला भाजून तयार झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बारीक करून घेणार आहोत, त्याचं वाटण करून घेणार आहोत. आता सुरुवातीला आपण पाणी न घालताच हे आपण फिरवून घेणार आहोत. आणि आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत, बारीक पेस्ट करून घेणार आहोत. तर इथं आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. बघू शकता किती असं बारीक वाटलं गेलेलं आहे. आता गॅसवरती आपण पातेलं ठेवून त्यामध्ये आपण दोन छोट्या पळ्या तेल घालून घेणार आहोत. आता हे तेल तापलं की त्यामध्ये आपण जिरं घालून घेणार आहोत. आणि हे जिरं तडतडलं की त्यामध्ये आपण जो खेकड्यांचा आतला भाग असतो ना, ज्याला मांद बोलतात, ते आपण आता यामध्ये तेलामध्ये घालून घेणार आहोत आणि चांगलं असं तेलामध्ये शिजवून घेणार आहोत.
तर हे घातल्यामुळं ना खेकड्याच्या रस्स्याला छान टेस्ट येते. आता त्यामध्ये आपण दोन चमचे तिखट घालून घेतलेलं आहे. आता तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आता हे तेलामध्ये चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि तेलामध्ये हे मसाला परतून झाल्यावरती आपण जे वाटण केलेलं आहे ते यामध्ये आता घालून घेणार आहोत. आणि आता हे छान यामध्ये असं शिजवून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटं आपण हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं हे शिजवून घ्यायचं आहे. ते मिक्सरला मसाला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण यामध्ये घातलेलं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे पाच ते सहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता इथं आपला मसाला शिजून झालेला आहे. यामध्ये आपण हे खेकडी घालून घेणार आहोत आता. आणि चांगली अशी परतून घेणार आहोत. आता एक दोन मिनिटं आपण असंच झाकून ठेवणार आहे. आणि दोन मिनिटानंतर बघू शकता छान असं आपली हे मसाला पण छान शिजलेला आहे आणि खेकड्यांना पण चांगला हा मसाला लागलेला आहे. आता जे आपण अर्क बनवून घेतलेला आहे ना तो यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि असं पूर्ण हलवून घ्यायचंय आपल्याला चांगलं.
थोडंसं राहिलेलं होतं ते आपण त्याच्यामध्ये पाणी घालून परत घातलेलं आहे त्यामध्ये. आणि सुरुवातीला आपल्याला आता हे उकळी आणून द्यायची नाहीये. उकळी यायला लागली की आपण त्याला लगेच परत फिरवून घेणार आहोत. तर चवीला मीठ घालून घ्यायचंय. दोन चमचे मीठ घातलेले आहे. तुम्ही हे मीठ सुरुवातीला सुद्धा आपण वाटण घालतो तेव्हा सुद्धा घातलं तरी चालेल. मी नंतर घालून घेतलेलं आहे मीठ. आणि ह्या रश्श्याला उकळी येऊन द्यायची नाही. सुरुवातीला दोन तीन वेळा आपल्याला ह्याला उकळी येऊन द्यायची नाही. उकळी यायला लागली की आपण रस्सा हा असा हलवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला अशी उकळी आणायची नाही. उकळी आली तर मग खेकड्यांचा रस्सा फुटण्याची शक्यता असते. असं आपल्याला दोन ते तीन वेळा चांगलं असं हलवून घ्यायचंय. आणि खेकडी शिजायला जास्त वेळ लागत नाही. दहा मिनिटात ही खेकडी आपली शिजून तयार होतात. तर आता सुरुवातीला बघू शकता असं उकळी यायला लागली की आपण फिरवून घ्यायचं, म्हणजे रस्सा आपला हा फुटत नाही, व्यवस्थित होतो. आता इथं आपली खेकडी शिजून तयार झालेली आहे आणि आपण चांगली अशी या रश्श्याला उकळी आणणार आहोत. तर इथं आपली ही खेकडी शिजून तयार झालेली आहे. बघू शकता रश्श्याला पण छान असा तवंग आलेला आहे. आणि जर तुमचा रस्सा जर खेकड्याचा फुटत असेल तर त्यासाठी तुम्ही दोन चमचे बेसन त्या रश्श्याला लावलात ना तर रस्सा फुटत नाही, व्यवस्थित होतो. इथे आपला गावरान पद्धतीने झणझणीत असा khekdyacharassa तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला prerna's Homemade recipe या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.